या सरकारने त्या घाटामध्ये, त्या मणिकर्णिका घाटामध्ये असणाऱ्या ज्या मूर्ती होत्या अहिल्यादेवीच्या आणि शंकराच्या, या मूर्तीसुद्धा या बुलडोजरच्या माध्यमातून तोडण्यात आल्या. या देशाचे पंतप्रधान Narendra Modi हे वाराणसी लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. उत्तर प्रदेशचं सरकार हे कसं काय हिंदू संस्कृती असणारा हा Manikarnika Ghat तोडतं? देवेंद्र फडणवीस फडणवीस हे अतिशय लबाड मुख्यमंत्री आहेत. अतिशय जे बोलतात ते कधीही ते करत नाहीत. नमस्कार, मी दादासाहेब चोरमले. महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील तमाम हिंदू बांधवांना मी या ठिकाणी सूचित करतो की गेल्या काही दिवसापूर्वी वाराणसी उत्तर प्रदेश येथील Manikarnika Ghat हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारनं Manikarnika Ghat हा बुलडोझर लावून अक्षरशः उद्ध्वस्त केला. खरं तर हा घाट उद्ध्वस्त करून मणिकर्णिका घाटाला एक आगळी वेगळी ऐतिहासिक परंपरा आहे. हा Manikarnika Ghat हा पुण्यश्लोक राजमाता Ahilyadevi Holkar यांनी सतराशे एकाहत्तर साली बांधला आणि हा बांधत असताना प्रामुख्याने त्याला एक काहीतरी ऐतिहासिक आधार आहे, पौराणिक कथा आहेत. भगवान विष्णू यांचा मणी या ठिकाणी पडला आणि म्हणून या मणिकर्णिका घाटाची निर्मिती झाली. भगवान श्रीकृष्णानं या ठिकाणी सुदर्शन चक्राद्वारे पुष्पकर्णी कुंड ची निर्मिती केली, अशी याला पौराणिक कथा याच्या पाठीमागे सांगितली जाते. आता हा घाट ज्या वेळेला पुण्यश्लोक राजमाता Ahilyadevi Holkar यांनी बांधला, हा घाट गंगा नदीच्या किनारी बांधला. हा घाट बांधत असताना गंगा नदीची प्रतिकृती या घाटामध्ये उभा केली. त्याचबरोबर त्या घाटामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या काही मूर्ती स्थापित केल्या होत्या. पुण्यश्लोक राजमाता Ahilyadevi Holkar यांच्या सुद्धा मूर्ती त्या ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या. हा घाट पाडत असताना त्या ठिकाणच्या प्रशासनानं कुणालाही पूर्वसूचना न देता हा घाट बुल अक्षरशः बुलडोझरला उद्ध्वस्त केला. एवढ्यावर जे सरकार थांबलं नाही तर या सरकारने त्या घाटामध्ये, त्या मणिकर्णिका घाटामध्ये असणाऱ्या ज्या मूर्ती होत्या अहिल्यादेवीच्या आणि शंकराच्या, या मूर्तीसुद्धा या बुलडोझरच्या माध्यमातून तोडण्यात आल्या. त्याच्यावरून काही लोक चालली. हे सर्व महाराष्ट्राने नव्हे तर संपूर्ण देशाने उघड्या डोळ्याने पाहिलं.
मला सांगा की या देशाचे पंतप्रधान Narendra Modi हे वाराणसी लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. उत्तर प्रदेशचं सरकार हे कसं काय हिंदू संस्कृती असणारा हा Manikarnika Ghat तोडतं? एकीकडे भारतीय जनता पक्षाचं सरकार सांगतंय की आम्ही हिंदू राष्ट्राची निर्मिती करतोय. हिंदू राष्ट्राची निर्मिती करत असताना ज्यांनी अखंड देशामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचा विस्तार केला, अनेक ठिकाणी अहिल्यादेवींनी घाट बांधले, अनेक ठिकाणी मंदिरांची निर्मिती केली, अनेक ठिकाणी पानपोया उभा केल्या, आपल्या एक आदर्श राज्यकारभार कसा करायचा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून पुण्यश्लोक राजमाता Ahilyadevi Holkar यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र याचा त्यांनी कुठेही या गोष्टीचं त्यांनी भान ठेवलं नाही. स्व हिंदू राष्ट्राची निर्मिती करायची आणि ज्यांनी हिंदू राष्ट्रासाठी आपलं अखंड आयुष्य वेचलं त्यांच्या स्मृती पुसल्या पुसण्याचा उद्योग करायचा, हा काय दुटप्पी प्रकार आहे? भारतीय जनता पक्षाचं सरकार हे दुटप्पी धोरण आखतंय. मी सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाच्या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि या भारतीय जनता पक्षाच्या सरकारला या निवेदनाद्वारे सांगतो की तुम्ही या ज्या घाटाची जी तोडफोड केलेली आहे, हा घाट जो तोडण्याचा जो घाट घातलेला आहे हा निश्चितपणे तुम्हाला महागात पडल्याशिवाय राहणार नाही. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांचं तुम्ही एका ठिकाणी पुतळा उभा करता आणि दुसऱ्या ठिकाणी त्यांच्या जुन्या स्मृती नष्ट करण्याचा प्रयत्न करता, हे बरोबर नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्रातीलच नव्हे तर या देशातील तमाम जनतेला मी सूचित करतो की मित्रांनो, हे सरकार दुटप्पीपणाने वागतंय. या सरकारनं जातीवादीप्रमाणे हा सरकार वागतंय, हिंदू मुस्लिमामध्ये भांडणं लावतंय, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतंय. यांना फक्त स्वतःचा अजेंडा या ठिकाणी उभा करायचा आहे आणि हा अजेंडा उभा करत असताना यापूर्वी जे काय थोर महात्मे होऊन गेले त्यांच्या सगळ्या स्मृती त्यांना गायब करायच्यात, हे यातून निदर्शनास आल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि मराठी साम्राज्याचा विस्तार या देशा महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या बाहेर नेला. त्यांच्याच पावला पाऊल ठेवून पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी हा मराठी साम्राज्याच्या विस्ताराची वाढ करण्याचं काम केले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून या सरकारचा मी जाहीर निषेध करतो. या विषयालाच एक लागून दुसरा एक विषय असा आहे की आमचा मल्हार योद्धा दीपकराव बोराडे हे गेले कित्येक दिवसापासून धनगर आरक्षणाच्या चळवळीमध्ये काम करतोय. अनेक त्यांनी उपोषणे केली. जालन्यामध्ये अठरा दिवस उपोषण केलं. तो आता मुंबईला एकवीस जानेवारीला चाललाय. त्याला सुद्धा बेकायदेशीररित्या अटक केली, लोकशाहीची हत्या केली, हुकुमशाही पद्धतीनं त्याचं धनगर समाजाचं आंदोलन दडपण्याचा हा चाललेला प्रयत्न आहे. हा निश्चितपणे आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सर्वांना माहीत असावं की गेली साठ वर्षे धनगर समाज अनुसूचित जमातीच्या सवलतीसाठीच्या अंमलबजावणीसाठी रात्रंदिवस झगडतोय. अनेक आंदोलन झाली, अनेक उपोषण झाले, अनेक रास्ता रोको झाले, अनेकांनी प्राणांतिक उपोषणे केली, मात्र आजपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही. दोन हजार चौदाला बारामतीमध्ये सर्वात मोठं आंदोलन धनगर समाजाने केलं. त्या आंदोलनाची सांगता करण्यासाठी या राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस आले आणि त्यांनी सांगितलं, सरकार आमचा आणा, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देतो. दोन हजार चौदा साली दिलेला शब्द आज दोन हजार सव्वीस अद्याप पाळला गेला नाही. देवेंद्र फडणवीस फडणवीस हे अतिशय लबाड मुख्यमंत्री आहेत. अतिशय जे बोलतात ते कधीही ते करत नाहीत. शब्द देतात ते कधीही शब्द न पाळणारे मुख्यमंत्री म्हणून त्यांची आज गणना केली तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून या, या एका समाजाला एक न्याय आणि दुसऱ्या समाजाला दुसरा न्याय ही दुटप्पीपणाची वागणूक देवेंद्र फडणवीस आता चालणार नाही. तुमचं षडयंत्र सर्व समाजाने ओळखलेलं आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये भांडणं लावून सरकार स्थापन करण्याचा हा जो तुमचा उद्योग आहे तो लोकांच्या निदर्शनास आलेला आहे. त्यामुळं काही पण करा, प्रचंड दहशतीच्या मार्गानं, प्रचंड वाम मार्गानं लाखो कोट्यवधी रुपये खर्च करून तुम्ही निवडणुका जिंकताय, ईव्हीएम मशीन हॅक करताय, हे बरोबर नाही. याचा परिणाम एक दिवस या महाराष्ट्रातली आणि या देशातली जनता रस्त्यावर येऊन तुम्हाला या सत्तेमधून हाकलून दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ताबडतोब धनगर समाजावर होणारा अन्याय दूर करा, अन्यथा भविष्यामध्ये तुम्हाला याची शंभर टक्के राजकीय किंमत मोजावी लागेल. एवढंच फक्त मी Lay Bhari चॅनलच्या माध्यमामधून सर्व महाराष्ट्रातील आणि या देशातील जनतेला सूचित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.